नमस्कार मित्रांनो, कधी होणार हे दुहेरीकरण असा प्रश्न संभाजीनगर ते परभणी दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रत्येकाच्या तोंडावर होता. रेल्वेची गाडी एकतर लेट नाहीतर मध्येच थांबायची आणि याचे मूळ कारण होतं सिंगल ट्रॅक. पण आता ही कित्येक वर्षांची प्रतीक्षा संपणार आहे. वर्षानुवर्षे प्रलंबित असलेला छत्रपती संभाजीनगर ते परभणी एकशे सत्याऐंशी किलोमीटर रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचा प्रकल्प आता शेवटी मार्गी लागणार आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून भूसंपादनाच्या विलंबामुळे हा प्रकल्प रखडलेला होता. मात्र आता दक्षिण मध्य रेल्वेच्या वतीने भूसंपादनाची अधिकृत अधिसूचना जारी करण्यात आली आहे. यामुळे संपूर्ण प्रकल्पाला चालना मिळाल्याचं स्पष्ट होत आहे. काय आहे नेमकं भूसंपादनाचं चित्र? छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि जालना या तीन जिल्ह्यांमध्ये भूसंपादन प्रक्रिया राबवली जाणार आहे. स्थानिक प्रशासनाने संबंधित विभागांमध्ये सक्षम अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. छत्रपती संभाजीनगर उपजिल्हाधिकारी जमीन संपादन जायकवाडी प्रकल्प, तर परभणी उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय, तर जालना बदनापूर येथील जबाबदारी उपविभागीय अधिकारी आणि जमीन संपादन अधिकारी जालना तसेच उपविभागीय अधिकारी अंबड तसेच परतूर यांच्याकडे त्या त्या भागाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. प्रगतीचे टप्पे. मनमाड ते अंकाईपर्यंत दुहेरीकरणाचं काम पूर्ण झालेले आहे. तसेच अंकाई ते करंजगाव या टप्प्यावर रूळ अंथरणं पूर्ण झालेले आहे. सध्या करंजगाव ते छत्रपती संभाजीनगर दरम्यान पुलांचे काम व मातीभर टाकण्याचं काम प्रगतीपथावर आहे. एकदा हे काम पूर्ण झालं की पुढे रूळ अंथरणं लगेच सुरू होणार आहे. अधिसूचनेनंतर छत्रपती संभाजीनगर ते परभणी या रेल्वेमार्गावर आता भूसंपादनाला सुरुवात होणार आहे. आता संभाजीनगर ते परभणी या रेल्वेमार्गाचे भूसंपादन लगोलग करून तेही काम लवकर सुरू करण्याचे मानस आहे. हे भूसंपादन त्याच मार्गाला लागूनच होईल. तसेच याबाबतची तपशील लवकरच या संकेतस्थळावर उपलब्ध होईल. इथे तुम्ही चेक करू शकतात. हे काम गेल्या अनेक वर्षांपासून केवळ कागदांवरच होतं. अनेकदा घोषणा झाल्या, अनेकदा तारीखा दिल्या गेल्या, मात्र आता प्रत्यक्ष जमीन संपादन सुरू होणार असल्याने ही योजना खरोखरच मार्गी लागेल अशी आशा निर्माण झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर नक्की करत चला आणि Vatchal चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.